त्या व्यावसायिकाच्या अपहरणानंतर 15 लाखांची खंडणी प्रकरणातील चौघे गजाआड, मात्र मुख्य आरोपी अद्यापही फरार. नाशिकमध्ये घडलेली घटना व्यावसायिकांसाठीही सतर्कतेचा इशारा. युनिट 1ची उत्कृष्ट कामगिरी, 3 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. मागील आठवड्याभरापूर्वी नाशिकमध्ये एका कार डेकोर व्यावसायिकाचं त्याच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं अपहरण करून तब्बल 1 कोटी रुपयांची खंडणीच्या मागणीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. या घटनेतील संशयित आरोपींनी बंदुकीचा धाक दाखवत व्यावसायिकाला 15 लाखांची खंडणी वसूल केल्याची माहिती समोर आली. आतापर्यंत पोलिसांनी 4 संशयित आरोपींना अटक केली, मात्र मुख्य संशयित आरोपी अद्याप फरार आहे. कार डेकोर व्यावसायिक निखिल दर्यानी यांचं अपहरण त्यांच्या दुकानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनंच करण्यात आलं. अपहरण करून दर्यानी यांना शहरातील वेगवेगळ्या भागात फिरवण्यात आलं आणि 15 लाखांची खंडणी उकळण्यात आली. ज्यावेळी आरोपी दुसऱ्या वाहनात त्यांना बसवण्याचा प्रयत्न करत होते, त्याचवेळी निखिल दर्यानी यांनी धाडस करत पळ काढला आणि थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 4 आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मात्र यातील मुख्य आरोपी सध्या फरार असून त्याच्यावर तब्बल 19 गुन्हे दाखल असल्याची माहिती नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली आहे.
2025 रोजी दुपारच्या वेळेला आपल्याकडे काठेगल्ली सिग्नल म्हणजे मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इन्सिडेंट, गंभीर इन्सिडेंट घडलेला होता. त्याच्यामध्ये एक बिझनेसमन निखिल दर्याणी त्यांचं नाव आहे, त्यांना किडनॅप करण्यात आलेलं होतं. काही गुन्हेगारांनी त्यांना किडनॅप करून त्यांना शहरामध्ये आणि शहराबाहेर काही ठिकाणी फिरवलं. त्याच्याबरोबरच त्यांच्याकडे त्यांना थ्रेटन केलं वेपन लावून आणि त्यांच्याकडून खंडणीची मागणी केली आणि त्यांच्याकडून साधारण 15 लाख रुपये हे वसूल केलेले होते. त्या कंप्लेनंट आपल्याकडे त्याच दिवशी रात्री त्या जे क्रिमिनल्स होते त्यांच्याकडून पळून जाण्यास यशस्वी झाला आणि आपल्याकडे संध्याकाळी थोडं रात्री ही केस रिपोर्ट झाली. त्याच्यानंतर मुंबई नाका पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच यांच्या टीम्सला ॲक्टिवेट करण्यात आलं आणि जसं आपण बघताय crime branch unit 1 Nashik police, त्याचबरोबर हे मागे आमचे जे युनिट 1चे सर्व अधिकारी अंमलदार उभे आहेत त्यांनी अहोरात्र कष्ट करून, म्हणजे जोपर्यंत डिटेक्शन होत नाही तोपर्यंत कोणीही झोपलेलं नव्हतं, अशा प्रकारे त्यांनी हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे. गुन्ह्यात डिटेक्ट केलेले जे आहेत त्याच्यामध्ये 4 आरोपी आत्तापर्यंत अटक झालेले आहेत. त्याच्यामध्ये 2 आरोपी जे आहेत ते ह्या गुन्ह्यामध्ये ज्यांचा सहभाग होता आणि 2 आरोपी जे आहेत त्यांनी या गुन्ह्यासंदर्भात टीप दिलेली होती. त्याच्यामध्ये एक आरोपी अजून ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि त्याचा तपास आणि त्याला अटक करण्याचे प्रयत्न चालू आहेत. लवकरच आम्ही त्याला अटक करण्यात यशस्वी होऊ.
नाशिकमध्ये घडलेली ही घटना धक्कादायक असून व्यावसायिकांसाठी सतर्कतेचा इशारा ठरते. पोलिसांचा तपास सुरू असून मुख्य आरोपी लवकरच जेरबंद करण्यात येईल असा विश्वास गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक मधुकर फुकड यांच्याकडून व्यक्त करण्यात आला.
सेवा मोटर्सपर्यंत, गरवारेपर्यंत आली होती एक गाडी आणि एक गाडी बेलगाव तराळे, तिथून लहवीत, लहवीतून भगूर, भगूरहून देवळाली कॅम्प, कॅम्पवरून नाशिक रोड, नाशिक रोडहून परत ते पाथर्डी फाटा तिकडे गेले होते. आणि याच्यात जेव्हा सरांनी सांगितलं किंवा ते पळाल्याचं आम्हाला कन्फर्म झालं. फिर्यादी ते दोन गाड्या होत्या, एक फिर्यादीची गाडी होती आणि एक आरोपींची गाडी होती. त्या फिर्यादीला शिफ्ट करायचं होतं त्यांना दुसऱ्या गाडीत सेवा मोटरच्या तिथं, पण त्यांनी ते शिफ्ट करताना तो अगदी झटका मारून पळाला तो तिथून. आणि त्यांनी रस्ता क्रॉस, पुढून वाहन येत होते, तो रस्ता क्रॉस केल्यामुळे यांना त्याला हे करता आलं नाही, क्रॉस त्याला पकडता आलं नाही. तो पळाल्यानंतर मग तो पोलीस स्टेशनला आला. तोपर्यंत आम्हाला त्याच्या गाडीचा नंबर दिला होता. मग आम्ही वायरलेसवर ती गाडी हे केली की अशी अशी गाडीमध्ये आरोपी आहेत आणि यांनी किडनॅपिंगची केस केलेली आहे अशी माहिती आहे प्राथमिक. त्याच्यावरून आम्ही वायरलेसवर दिले होते. त्यामुळे आम्हाला बीट मार्शल एक होते आमचे MIDCचे, त्यांनी आम्हाला ती गाडी डिटेक्ट करून दिली. त्यानंतर मग पुढं हा तपास चालू झाला. ही ॲक्च्युली 4 तारखेला रात्री म्हणजे 5 तारखेला पहाट ही केस नोंदली गेली आहे. आम्ही हे 4 दिवसात इगतपुरी, अगदी बेलगाव तराळे, त्यानंतर परत लहवीत, परत घोटी मार्गे सगळा प्रवास करून आमची एक टीम औरंगाबाद, जालना, त्यानंतर परत तिसगाव ह्या सगळ्या भागात फिरली आणि मग त्यानंतर हे शोध लागलेला आहे. याच्यात तांत्रिक विश्लेषण हे सगळंच हे करता येणार नाही त्याच्यात डिक्लेअर, पण तांत्रिक विश्लेषणची आम्हाला खूप मदत झालेली आहे आणि टेक्निकल ग्राउंडवर हे आरोप त्याच्यावर 2 303 25 म्हणजे आर्म्स ॲक्ट त्यांनी वेपन जवळ बाळगल्याचे आहे आणि एकावर 19 गुन्हे आहेत.
Nine news महाराष्ट्रासाठी वैभव घुगे, नाशिक.